हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल. शंभू आहे आणि शंभूच्या हातात हे काय आहे? काय सॉस ते दी सॉस. सॉस पोळी कोण खात? हा, सो आज आहे संडे, संडे फंडे. आज संडे मात्र असं म्हणाल तुम्ही, पण आमच्या शंभू राजाची आंघोळ झाली आहे, सगळं झालंय झालंय ना, नाश्ता झाला. मोरीचं काय करतो तू? मोरी दे. मोरीच्या डब्याचं काय करायचंय? हा, सो आज मस्त मस्त आज आमच्याकडे patodyanchibhaji करायची आहे. पोळ्या झाल्या आहे माझ्या. छोटी, तू खाणार आहे का? मग तू कशाची भाजी खाशील? हा, कशाची भाजी खाशील तू? हा, कशाची? भेंडीची, भोपळ्याची, पोकळ्याची, बटाट्याची, गंगाफळ, कशाची भाजी खाणार आहे? काय, कशाची? हा, शंभूला आमच्या ना भेंडीची भाजी जास्त आवडते. आमच्या शंभू भेंडी खातो. आ, मोरी सांडून जाईल. आलं, लसूण आणि कढीपत्ता याची जाडसर जरा पेस्ट करून घेतली. तेलात त्याला छान होऊ द्यायचं आहे, कारण त्या घेरतात ना तशा करायच्या आहे पातोड्या, आम्हाला तशा आवडतात. लाटून आणि घेरून केले ना यात दोघांमध्ये फरक आहे. लाटलेल्या आम्हाला बिलकुल आवडत नाही, आम्हाला अशाच छान घेरून केलेल्या आवडतात आणि त्याची चव पण चांगली लागते. म्हणजे नुसती जरी वडी खाल्ली ना तर ती वडी देखील छान लागते आणि लाटून केलं ते कच्चं कच्चं कसं तरीच लागतं. त्यामुळे शक्यतो लाटून केलेल्या करत नाहीच मी कधी. हो, यात ना मला हिरवी मिरची टाकायची असते, म्हणजे आपण नेहमी टाकते, पण म्हटलं शंभूला खाता येणार नाही, त्यामुळे त्यात हिरवी मिरची काहीच टाकली नाही, आलं लसूणचीच पेस्ट टाकून दिली. आता छान उकळी आली आहे, थोडं थोडं बेसन टाकायचं आणि मिक्स करत जायचं आहे. तर याला उकळी येते तोपर्यंत ना आमचं गार्डन दाखवते तुम्हाला. हे पहा, इतकं जोराचा पाऊस येतोय आणि वारा वादळ, त्यामुळे अक्षरशः हे वाकून गेलं आहे जास्वंदीचं. शंभूचे पप्पा आता त्याला व्यवस्थित करणार आहे. आळूचे पानं आज सुंदर आले. आणि सबसे बढ़िया तो हमारा गुलाब का फूल है भाई. देखो, 15 ते 11 असे गुलाब आलेत आणि नवीन नवीन कळ्या येत आहे. बरेच दिवस झाले गुलाबाला कळ्या येत नव्हते, मात्र आता खूप छान वाटतंय. असं आमचं होम गार्डन आहे. आणि हे बघा, हे जे दोन दिसत आहे ना गिलक्याचा वेल, इथे पण लावलेत आणि तिकडच्या साईडला पण लावलेत. पापा, यहीं का गुलाब का फूल लेके आप मेरे को दे सकते हो. इतने 14 गुलाब के फूल है. नहीं? अरे अरे, कुछ नहीं, जाओ. छान ते उकळलं, त्यात बेसन टाकलं आणि रवीने व्यवस्थित छान घेरून घ्यायचं आणि चांगली वाफ येऊ द्यायची. एवढा पावसाळा आहे, मात्र ज्यांचे लग्न होतात त्या बिचाऱ्यांचे लग्न होतातच आहे.
आता छान झाकण ठेवून दिलं आणि थोड्या वेळ वाफ येऊ दिलेली आहे. वाफ आले की ते छान होऊन जाईल आणि त्यानंतर मग मी त्याला मस्त असं थापून घेईल आणि वड्या पाडून घेईल. तोपर्यंत मी आता बाकीची तयारी करते. कांदे वगैरे चिरून झालेले आहे. मसाला आज छान आहे, मसाल्याची पाटोड्यांची भाजी, आमटी पातोडी. आणि पाऊस मस्त पडतोच आहे बाहेर, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आमच्याकडे मस्त पाऊस येतो. मात्र अशा पावसामध्ये ज्यांचे ज्यांचे लग्न असतील घरात, त्यांच्या किती टेन्शन असेल ना.
आज काय स्वयंपाक आहे?
सांगा बरं, हे पाहून काय?
पातोड्यांची भाजी. पातोड्या थापणं चालू आहे. खानदेशामध्ये पातोड्यांची भाजी फार फेमस आहे. तुम्ही जर खानदेश एरियामध्ये असाल तर तुम्हाला लगेच लक्षात येऊ शकतं. हे बघा, हे वाटण्यासाठी इकडे तयार कांदा, लसूण, मिरची सगळं साहित्य तयार आहे. आमचा शंभू बिचारा चार वेळा येऊन गेला. कधी होते? हा, काय? इकडे नको हात लाव. दिवा देऊ? हे घे.
उदबत्ती आरती करायची म्हणून.
हे घे, हे घे, उदबत्ती लाव. जा बाहेरच्या घरात बस. हे नको. काय शंभू?
काय पाहिजे?
खोबरं.
म्हणजे असं नाही खाऊ, चिमटीत धरून खायचं, थोडं थोडं खा, सांडू नको आणि कर बरं, मुंग्या होतील भाऊ.
हळूहळू खायचं.
हे बघा, आमच्या छान पातोड्या थापून झालंय, त्याला आमचं डेकोरेशन करून झालंय. इथे पातोड्यांसाठी जो रस्सा लागतो तो पण तयार करून झालाय. भाजी तयार आहे. या जेवायला. <laughs> तू खाणार आहे पातोड्यांची भाजी? मग कशाला म्हणतो या जेवायला?
काय चाललंय शंभू? काय करतोय तू?
नाव दाखव, नाव, तुझे नाव दाखव.
नाव दाखव.
हे बा, आम्ही नाव सोडायला चाललो पाण्यात.
ओ हो.
अरे मेरे को भी जगह दो रे भाई, देखो मेरी नाव बन रही है अभी.
बनव लवकर.
झाली ना,
दाखव नाव.
हे काय चालली आहे? थांब एकच मिनिट. झाली. ए नाव घ्या पोरांनो, छोटी पण नाव घ्या.
घे शंभू, आणखी एक घे.
हा, एका वेळेस एकच दे, दोन दोन.
घे पटकन. नाही आत्या धरेल ना.
आत्या एक.
अगं बाई,
एक आत्याची, एक शंभूची.
बाय बाय, जान सोडून या पाण्यात. बडवागे.
पाऊस पहा किती मस्त पाऊस पडतोय. हो हो, शंभूची नाव चालली का?
शंभू, हे घे, अजून एक आहे आपल्याकडे.
सोडा.
घे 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 घे. हा, सोड पाण्यात सोड. ठेव पाण्यात ठेव. हा, ठेव ठेव. जा, असं म्हणायचं तुला, असं जा जा. बस बस बस.
अबू अबू नको त्यात अबू घाण आहे त्याच्यात.
चालली चालली त्या
नालीचं पाणी गांडूळ आहे त्याच्यामध्ये.
चला चला चला.
इतके फुलं होऊन जातात, तोडल्यावरही पावसामुळे खाली इथे पडलेले आहेत. आणि तुम्हाला आणखीन एक गंमत दाखवते. दरवेळा म्हणजे वर्षातनं दोनदा आम्हाला हे स्वच्छ करावंच लागतं. हॅलो, 2-3 जण येतात हे आणि यांच्याकडनं सगळं जे वाढलेलं तण असतं हे काढून घ्यावं लागतं, कारण याचा त्रास आम्हाला होतो. काय करणार मग आता? आता आपण राहतोय ना, सगळं पूर्ण म्हणजे चांदणीच्या झाडापासून सीताफळ आणि जास्वंदाच्या झाडापर्यंत असलेलं मधलं सगळं काढून टाका. गुलाबाला बघा आज छान दिसतं ना गुलाब, सगळं आम्हाला असं व्यवस्थित काढून टाकावं लागतं. आणि आता तिकडच्या साईडचं काढणं चाललंय. का बरं मारतो? हा, का बरं मारतोय मला तू? त्रास आहे, पाहून घ्या पाहून घ्या. मी पण हाय, दादागिरी चाललेंगे रे. हा आपा चल ना बाहेर जाऊ.
निघ ना, तुला कोणी रोखलंय?
तू
पाय पे चला लाग.
आपा इकडे बघ, पातोड्यांची भाजी कशी झाली होती नीट सांग.
चांगली झाली होती.
हा, चांगली म्हणजे किती मार्क देशील?
चांगली झाली. 2 मार्क दे.
अगो बाई,
पैकी 2 ते नाही विचारलं ना, नुसते 2.
2 पैकी 2 का?
मग 2 पैकी 2.
हो, 10 पैकी किती?
10 पैकी तू समजून घे माझा.
2 का? नाही, 10 पैकी 10. 2 पैकी 2 आहे म्हणजे 10 पैकी 10 मिळतील ना. चल ना आप्पा बाहेर जाऊ. पाऊस थांबलाय आप्पा, चल ना, एवढ्या वेळात चालला जाऊ कुठेतरी. आप्पा 2 वर्षापूर्वी याच दिवशी माझं डोहाळ जेवण झालं होतं. काही फोटो आहेत का?
कंटेंट जा बगीच्यात, चला चला तयारी करा, बगीच्यात जाऊन येऊ आपण.
चल ना. खरंच का?
मग
तू, मी, शंभू आणि आबोली. आवरायचं का मग? आवरू का? चला मग चला. आता आम्ही चाललेलो आहोत मस्त गार्डनला. तुम्ही माझ्या घरचं होम गार्डन बघितलं ना? आणि 2-4 दिवस झाले मस्त आमच्याकडे असा पाऊस येतोय आणि सकाळ दुपार संध्याकाळ तो पाऊस येत असताना कुठेही जात नाही, काही नाही, सगळं घराघरातच होतं. आज जरा मोकळं झालंय तर म्हटलं चला कुठेतरी जाऊन येऊया.
बोतरी बरोबर हे पा, काही दिवसांनी तो बरोबर ओपन करून दिला ना.
उघडा. चढला का शंभू? पिशवी बघा कशी फेकून दिली. त्याच्यावर बाप्पा आहे, किती वेळा सांगावं तुला. चला बस, आईला बसायचं आहे. बसला का?
बगीचात आलोय आणि बरोबर शंभू आपल्या आपल्या सेक्शनकडे आलाय. सांगायची गरज नाही पडली की कुठे आहे किंवा काय, काहीच नाही. घसरगुंडी खेळायची आहे. दगड घुसला सँडल मध्ये. पायवर कर ना. खेळा, सीसॉ खेळा. तू घट्ट धर हा. सायकल चालव, सायकल. आमचे पाय पोचत नाही, हात पोचत नाही अजून. आम्ही छोटेसे आहोत जरा, पण आम्हाला सगळं मोठ्यांचं करायचं असतं, गेम खेळायचे असतात. चल राणी. मिकी माऊसचे शब्द घातले या छोटीने. हो हो.
पटपट चल.
येतो बसता.
हो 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 हो.
आता शंभूच्या आप्पाची ड्युटी चालली आहे. शंभूला खेळणं मी बसून घेतलं. सीसा खेळण्याचं. ती घसरगुंडी जी लहान मुलांची असते ना, त्याला असं वाटतं मी पडून जाईल का, तिथला तिथेच असते ती. अरे छोट्या, पाणी अरे बेटा पावसामुळे. पण तो छोट्या खेळायचं आहे. नीट बसा, न तर तुम्ही डबक्यात. बडक येतो बडक. झालं खेळून?
बदकावर बसलो तर आम्ही. कुठे बसला तू? वडक वडक.
आता आम्ही बसल्यानंतर बघा बाकी सगळे यायला लागले. चला, आता इथे आलोय आणि आम्ही चाललोय. आता आमचं खेळून झालेलं आहे. फिरता फिरता आम्ही आलोय एका ठिकाणी आणि बघा वांग्याची भाजी, वरणबट्टी जी खानदेश प्रिय आहे ती बघा कसं त्यांनी वरण पॅक करून ठेवलंय आणि आता ते भात भाजी करताय. खानदेशचे जे लोक आहे ना, त्यांना वरण बट्टी आणि वांग्याची भाजी म्हटली की वा वा, स्वर्ग सुख आहे, त्यासारखं दुसरं कुठल्याच प्रकारचं जेवण नाही असं त्यांना वाटत असतं. आणि आता आम्ही गाडी एका ठिकाणी थांबलोय आहे. ती वरणबट्टी स्वस्त असते, असं नाही की खूप महाग आहे. 100 रुपयामध्ये 10 बट्ट्या मिळतात, चांगल्या मोठ्या मोठ्या. 2 जणांचं आणि एक लहान बाळ असेल, म्हणजे अशी 3 जणांची जर फॅमिली असेल, शंभू, मी आणि शंभूचे बाप्पा, असं जर तिघं जण जर राहत असतो तर या तिघांचं व्यवस्थित होईल असं असतं आणि भात मिळत असतो.
सो गाईज, मस्त घरी आलो. वरण बट्टी वांग्याची भाजी. एक तर घरी स्वयंपाक तयार होता, त्यामुळे आम्हाला आणता आली नाही. मात्र आम्ही देखील बरेचदा आणतो, खातो. आणि आज सकाळी मस्त केली होती मसाल्याची पातोड्यांची भाजी, छान झाली. तुम्ही कशा प्रकारे करता मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी 8:30ला. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.